गुंडगे गाव, पंचशील नगर, संत रोहिदास नगर परिसरातील नागरिकांचा लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकत असल्याचे निवेदन घनकचरा प्रकल्प हटाव संघर्ष समितीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी रायगड यांना देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये असे म्हटले आहे की आम्ही या परिसरातील नागरिक आहोत. आम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून आमच्या गुंडगे गावालगत असलेल्या डम्पिंग ग्राउंडचा त्रास होत आहे. आमच्या परिसरामध्ये रोगराई पसरली असून अनेकांना श्वसनाचे त्रास सुरू होऊ लागलेत. आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक झाल्या आहेत. या घाणीमुळे आमच्या परिसरातील विकास खुंटला आहे. तरीही कर्जत नगर परिषदेला जाग येत नाही. आमच्या परिसरातील डम्पिंग ग्राउंड पर्यायी जागेवर हलवण्यात यावे याकरता आम्ही कर्जत नगर परिषद कार्यालयावर बारा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी भव्य असा आक्रोश मोर्चा काढला होता. त्याच्याबरोबर आम्ही कर्जत नगर परिषदेबरोबर सतत पत्रव्यवहार देखील केला आहे. तसेच कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार यांना सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पत्र दिले. रायगड जिल्हा अधिकारी यांना अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी लेखी पत्रव्यवहार केला, परंतु आमच्या प्रश्नांकडे प्रशासनाने तसेच लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केले. सदरचे प्रकरण गंभीर स्वरूपाचे असल्याने गुंडगे गावात तसेच परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असल्याने गुंडगे गाव तसेच परिसरातील नागरिकांनी आगामी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणूक प्रक्रियेवर जाहीर बहिष्कार टाकला आहे. दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये गुंडगे गाव तसेच परिसरातील नागरिक मतदान करणार नाहीत. या सर्व प्रक्रियेला कर्जत नगर परिषद प्रशासन जबाबदार राहणार आहे, याची आपण कृपया नोंद घ्यावी, अशा प्रकारचे लेखी निवेदन घनकचरा प्रकल्प हटाव संघर्ष समितीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी रायगड यांना देण्यात आले आहे. निवेदनामधील मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. गुंडगे येथील सर्वे नंबर साठ मधील शासकीय जागेत डम्पिंग ग्राउंड हटवण्यात यावे. डम्पिंग ग्राउंडमधून दररोज दुर्गंधी सुकत आहे, ती तात्काळ थांबवण्यात यावी. डम्पिंग ग्राउंडमुळे या परिसरातील मच्छरांचे प्रमाण खूप वाढले आहे, त्यामुळे तात्काळ उपाययोजना करावी. डम्पिंग ग्राउंडच्या शेजारी नव्याने सुरू असलेल्या स्नेक पार्क आणि सायन्स पार्क या प्रकल्पासाठी कोट्यावधींचा निधी मंजूर झाला आहे. मात्र आमच्या परिसरातील रस्ते, गटारे तसेच इतर सुविधांसाठी आपल्याकडे फंड उपलब्ध नाही, म्हणून हा प्रकल्प आमच्या हिताचा नसून हा प्रकल्प ताबडतोब बंद करण्यात यावा. डम्पिंग ग्राउंडच्या परिसरात कर्जत शहरातील बायोगॅस सारखा प्रकल्प आणू नये. डम्पिंग ग्राउंडमुळे शेतकऱ्यांच्या जमिनींचे नुकसान झाले आहे, त्याचा मोबदला शेतकऱ्यांना देण्यात येण्यात यावा. कर्जत शहरातील मोकाट कुत्र्यांचे लसीकरण सेंटर डम्पिंग ग्राउंडवर किंवा आमच्या परिसरात आणू नये, या मागण्या करण्यात आल्या आहेत. गुंडगे गावातील डम्पिंग ग्राउंड हटवण्यासाठी संदर्भात आम्ही घनकचरा प्रकल्प हटाव संघर्ष समितीच्या माध्यमातून कर्जत नगर परिषदेवर गेल्या वर्षी मोर्चा काढला होता.
त्याचबरोबर वेळोवेळी त्यांना निवेदन दिले आहे, परंतु तरी देखील कर्जत नगर परिषद याकडे लक्ष देत नसल्याने आम्हाला या निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा पर्याय शिल्लक राहिला आहे. म्हणून आम्ही गुंडगे परिसरातील पंचशील नगर, रोहिदास नगरमधील रहिवासी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीवर जाहीर बहिष्कार घालत आहोत, असे महेंद्र कानिटकर, समिती अध्यक्ष यांनी सांगितले.